यांच्यात बदल झाला नाही. अण्णाभाऊनी एक कथा लिहिली. सांगलीला दुष्काळ पडला, इकडचे बहीण भाऊ तिकडचे बहीण भाऊ, त्याची बहीण याला दिली, याची बहीण त्याला दिली, साटलोट लग्न झालं. हे दुष्काळ पडला सांगलीला म्हणून मुंबईला नांदायला गेले, कोळशाच्या खाणीत काम करायला लागले. तिथं काम करता करता झोपडीत राहायला लागले, अंगाची हळद निघालेली नाही. ह्या दोघी त्या झोपडीत नांदतायत, मध्ये फक्त चादर सोडलेली आहे, एकच झोपडी टाकली, मध्ये चादर सोडली, इकडे हिचा संसार चालू आहे, तिकडे तिचा संसार चालू आहे. अण्णाभाऊ सांगतात की हा जर घन टाकायला लागला त्या कोळशाच्या खाणीवर किंवा त्या खडी फोडण्याच्या, तर दगड त्याच्या भीतीनं ताकदीनं अगोदरच आतोंड करून थांबत होता. एवढी बलाढ्य ताकद या दोघांच्यात होती. निर्व्यसनी होते, कष्ट करत होते. वर्ष सहा महिने गेलं आणि ह्यांच्या अंगावर तेज यायला लागलं. कष्टानं तेज येतं, भ्रष्टाचारानं कधी येत नाही. आणि मग अण्णाभाऊ सांगतात की तिच्या अंगावर एखादा फुटका दागिना यायला लागला, काळ्या मण्यात एखादा दागिना दिसायला लागला, कष्टाचं चीज झालं, सुखानं संसार चालायला लागला. पण त्यातल्या एकाला बाकीच्या कामगारांनी फितरवलं, अरे दोघं सुखानं खाताय, पण त्यानं धाकट्यानं पैसे साठवले, तुला कळू देना, तो तशी पैसे साठवून ठेवतोय. खरं तर याची बहीण त्याला आणि त्याची बहीण याला होती, एका झोपडीत राहतायत, मध्ये चादर टाकली. आणि काय शेवटी कमवायचं, आयुष्यभर आपण खडी फोडतोय, डोंगर फोडतोय, कोळसा खाणतोय. ह्या कोळशाच्या खाणीत काम करण्यापेक्षा थोडंसं संध्याकाळी विश्रांती घेऊया, घोटभर जर काय औषध घेतलं तर सगळं थकवा निघून जातो. त्यांना बाकीच्या कामगारांनी व्यसन लावलं. निर्व्यसनी माणसं, कष्टाळू माणसं व्यसनाच्या आहारी गेली. थोड्याच दिवसात ते एवढं प्यायला लागले दोघंही की त्यांना घरी येताना दहा फुटाचा रस्ता कमी पडायला लागला. दिवसभर घाम गाळायचा, हाडाची काडं करायची, व्यसनाच्या आहारी गेले. ह्या दोघी दिवसभर कष्ट करायच्या यांच्याबरोबर. दररोज कुठं उचलून आणायचं म्हणून दोन चार महिने आणलं, पुन्हा सवय लागली, येतील जगतील मरतील काय व्हायचं ते होईल. आणि म्हणून दिवसभर कंटाळलेल्या झोपी गेल्या. कथा एका मिनिटाची आहे. अण्णाभाऊ काय सांगतात, दोघी झोपी गेल्या, ते व्यसनाच्या आहारी गेलेले होते. तो झुकांड्या खात खात अमावस्याच्या रात्री अंधारात आलं, त्या घरात घरात घुसलं. व्यसन माणसू दारू ही माणसाला हैवान करते, माणसातनं उठवते, बर्बाद करते. ते झोपलं तसंच ती झोपलेली होती, गाढ झोपेत होती, शरीराला शरीर भिडलं, नको ते घडलं, सुनामी लाट यावी, भूकंप व्हावा, तसा प्रकार घडला. सकाळी ती उठली, तिच्या लक्षात आलं मी काय करून बसले, पाठच्या भावाबरोबर राहते, माझ्या अंगावर कपडे नाहीत, मी काय करून बसले. त्यानं दारू डोसली होती, तो दारू पिला होता, पण मला नव्हती का अक्कल, मी का शेण खाल्लं. तिला अशी धुरणीचा दुभंग झाल्यासारखं वाटलं. ती उठली, खाणीवर गेली आणि सूर्योदयाच्या वेळेला उडी टाकून, जगात असं कुणी पाप केलं नाही म्हणून उडी टाकून आत्महत्या केली. दुसरी इकडची उठली, ती गेली, तिनं त्या साडीला फास लावून घेतला आणि आत्महत्या केली. तो उठला, तो जागा झाला, त्याला वाटलं हे काय घडलं, मी माझ्या बायकोच्या पुढ्यात नव्हतो तर रात्री बहिणीच्या पुढ्यात होतो. दारूनं माणसाला काय केलं? तो उठला, त्या खाणीला तो सुरुंग लावायचं काम करत होता, दगडांचा स्फोट होतो, तिथं सुरुंगाला पेट दिला, तिथंच उभा राहिला, क्षणार्धात स्फोट झाला सुरुंगाचा आणि त्याच्या शरीराच्या राई राई एवढ्या चिंदड्या एका क्षणार्धात झाल्या, तो उद्ध्वस्त झाला. दुसरा उठला, त्यानं विष प्राशन केलं, तोही मृत्यू पावला. अण्णाभाऊंची ही कथा दारू माणसाला हैवान बनवते. अरे बहुजनांनो, तुम्हाला बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराजांचा इतिहास वारसा लाभलेला आहे. त्या शिवाजी महाराजाच्या स्वराज्यासाठी मांगाने बलिदान दिलं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी वाटेगावच्या साठे कुटुंबाला मानाची तलवार भेट दिली. तुई फकीरा दर आषाढी यात्रेला मानानं मिरवतो, त्याच्या आपण वारसदार कुठं त्या व्यसनाच्या आहारी जाता. व्यसनाचा घोर परिणाम दाखवण्यासाठी प्रायश्चित्त सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. ही प्रायश्चित्त.